स्वतःची तत्व स्वतःचे विचार किती जरी मोठा संघर्ष करायची वेळ आली तरी वयाच्या ह्या वयात सुद्धा ते विचार सोडायचे नाही अशा प्रकारची प्रेरणा तरुणांना देणार एक महाराष्ट्रातलं सृजनशील नेतृत्व आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचे चिरंजीव आणि बांधवाणो माझं संबोधन सुरू करण्यापूर्वी आदरणीय तात्यांना सुद्धा मी विनम्र असा अभिवादन करतो त्यांचे चिरंजीव ज्या ज्ञानेश्वर तात्याने एकोणीसशे पासून शिवसेनेचा भगवा जो खांद्यावर घेतला आहे तो रक्त स्वतःच्या अंगात रक्ताचा शेवटचा थेब होता तोपर्यंत तो भगवा त्या ठिकाणी खाली पडू दिला नाही निष्ठा काय असते शिवसैनिक कसा असतो याचं उदाहरण ज्या तात्यांनी पूर्ण महाराष्ट्राला दिलं त्याच तात्यांच्या पावलावर पाऊल टाकून रणजितनं शिवसेनेचा एबी फॉर्म असताना सुद्धा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा आदेश आल्याच्या नंतर रणजित परंड्याला होता बांधवानो एकशे पन्नास एकशे चाळीसच्या स्पीडनं जाऊन रणजितनं शेवटचे दोन मिनिटे शिल्लक असताना तो एबी फॉर्म काढला मला अभिमान आहे की आज रणजित पाटील आमचे जिल्हा प्रमुख आहे मंचावर उपस्थित असलेले आणि भैया तुम्ही आता शंभर टक्के चौकार मारणार आहे तुम्ही बिलकुल काळजी करायचं काही कारण नाही आणि साहेब माझी तुम्हाला विनंती असणार आहे की एका बाजूला महाराष्ट्रात गद्दारीच्या राजकारणानं पोखरलंय स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या पदासाठी माणसं त्या ठिकाणी चाळीस चाळीस वर्षाचे पक्ष मोडून त्या ठिकाणी पळून जात आहेत कोण खोक्याच्या आमिषाला बघून पळून जाते कोण ईडी सीबीआयच्या भीतीला बघून पळून जाते पण तशा प्रतिकूल परिस्थितीत ही भाई यांनी आपली साथ सोडली नाही साहेब प्रामाणिकपणे इमानदारीनं त्या ठिकाणी पवार साहेबांची प्रामाणिक राहून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभारायचं काम भाई यांनी केलंय आणि भैया ही प्रामाणिकपणा ही निष्ठा ही जनता वीस तारखेच्या मतदारातून दाखवून देईल की गद्दार काय असतंय आणि खुद्दार काय असतंय हे ये येणाऱ्या तेवीस तारखेच्या निकालातून आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल बांधवानो आपण बघताय मागच्या अडीच वर्षापासून महाराष्ट्रातलं राजकारण आता मला सांगा खरी शिवसेना कुणाची हो का काल एक फुलन दोन हा आणि म्हणून आणि खरं म्हणजे साहेब काल का परवा सभा झाली बघितली का नाही साहेब मोदींच्या सभेत टेलिप्रॉम्टर असते आम्ही बघितलं होतं पण काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या सभेत लाईव्ह टेलिप्रॉमटर बघितलं साहेब लाईव्ह ही मागूनच सांगतं पॉम्प करत होतं बघितलं का नाही अमुक योजना तमुक योजना तमुक योजना बांधवानो मला आपल्या सगळ्याला विचारायचंय पाच लाख रुपयाच बघा सोळा वर्षाच्या तरुणाला लाजवल असा उत्साह आहे का, का नाही मला वाटते महाराष्ट्रातलं सुद्धा वय वाढलं असलं तरी तरुणानं आदर्श घ्यावा असं एक व्यक्तिमत्व माझ्या पाठीमागं इथं बसलंय स्टेजवर आज बांधवाडू मला आपल्याला सांगायचं की अतिशय हिन पातळीचं राजकारण चालू आहे स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःला ईडीच्या चौकशीतून वाचण्यासाठी स्वतःच्या पन्नास खोक्यासाठी लोक त्या का ठिकाणी फुटत आहेत आज आम्हाला अभिमान आहे साहेब आम्ही स्वाभिमानानं अभिमानानं कुठल्याही व्यासपीठावर गेल्यावर कोणाच्या समोर गेल्यावर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी भाषण करू शकतो कारण पन्नास कोकी घेऊन जर कोणी गद्दारी केली असती तर इथं बार्ग बसलेलं शेमडं पोरग सुद्धा म्हणलं असतं काय मोठ्यानं भाषण करायला रे पन्नास खोकेवाल्या आम्ही आमची प्रामाणिकपणा आमचा इमानदारी आम्ही दाखवलंय आमची निष्ठा आम्ही दाखवलंय आणि म्हणून आज साहेब आमच्याकडे पैशाची कमी असेल नसेल आमच्याकडे सत्ता पण त्या ठिकाणी नीतिमत्तेचा आणि निष्ठेचा अधिष्ठान इतक्या मोठ्या प्रमाणावर राईसाहेब की ह्या भागातल्या जनतेनं या भागातल्या जनते समोर बसलेल्या जनतेनं मला सारखं हिनवायचे मुदी आलं मुदी आलं आला मला सासूरवासच होता सारखं डुसण्या होत्या मी सोनारीच्या बहिरनथाच्या चरणी प्रार्थना केली की देवा एक ना एक दिवस अशी संधी दे की ही मोदी साहेब माझ्या विरोधात असताना जेवढ्या मतानं मी एकोणीसला निवडून आणतो त्याच्यापेक्षा एक काहून पण आगाव मटतात आणि अशी साहेब आता त्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अगदी पहाडासारखे उद्धवजी आपण त्या ठिकाणी माझ्या पाठीमागे उभे होतात अशा ही माझ्यासाठी आपण तुळजापूरला त्या ठिकाणी सभा घेतली आणि इथली जनता आता मोदी बी त्यांच्याकडे एक फुल दोन हाफ त्यांच्याकडेच ह्या मतदारसंघामधले सहा पैकी आप पाच आमदार त्यांच्याकडेच सत्तेची ताकद त्यांच्याकडेच पैशाची ताकद त्यांच्याकडेच आले का नाही बांधवानो गावगाव पैसे दहा दहा वीस वीस लाख रुपये मत खरेदी करण्यासाठी पाठवले मला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना विचारायचे की साहेब तुम्ही म्हणता ना खाऊंगा ना खाणे दुंगा मग माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत एका एका गावात वीस वीस लाख रुपये किदर्शी दूंगा कुठून आले पडले का जमिनीतून आले हा प्रश्न मला वाटतं सामान्य माणसानं त्यांना विचारणं गरजेचं आहे इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना संघर्ष असताना सुद्धा इथल्या सामान्य माणसानं आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं तळ हाताच्या फोडाप्रमाणे या ओमराजेला सांभाळलं आणि साहेब या महाराष्ट्रामध्ये जी लोक मला म्हणायची मोदी मुळा आला मोदी मुळाला त्या नरेंद्र मोदी साहेबापेक्षा दुप्पट मतानं मला देशाच्या लोकसभेत पाठवायचं काम या भारतीय जनतेनं केलं महाराष्ट्रात क्रमांक दोनच मताधिक्य मला आहे साहेब तसं तर एकच नंबरचा आला असतं पण आपल्यापुढे काय केलं पहिल्या मशीनवर दोन नंबरला ओमराजे निंबाळकर नाव आपलं चिन्ह मशाल दुसऱ्या मशीनवर पण एक मंगरुळचा निंबाळकर आणून उभा केला त्याचं चिन्ह चिमणी ती चिमणीन मशाल सारखी दिसायची साहेब आणि त्या चिमणीनं वीस हजार मतं माझी खाल्ली ती वीस हजार मतं जर आपल्याकडे आली असती तर साहेब आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं महाराष्ट्रात एक नंबरनं निवडून आलेला खासदार लीडनं ह्या ओमराजे त्या ठिकाणी असला साहेब आज आपल्या माध्यमातनं मला एवढंच सांगायचंय की कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील साहेबांनी ज्या माणसाला इथं आणलं ज्या माणसाला हाताला धरून राजकारणाचे धडे दिले स्वतःचे बंधू ज्या मतदारसंघात त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य होते तो मतदारसंघ त्यांच्या पुतळ्यासाठी दिला निवडून आणलं जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष केलं साहेब त्यांना आमदार केलं त्या माणसाच्या तोंडातनं तात्या आजारी असताना जर मी लक्ष घातलं नसतं तर तुमच्या फोटोला हार पडला असता ही जर भाषा येत असेल तर ही भाषा वापरणाऱ्या माणसाचं आपण काय केलं पाहिजे बांधवानो काय केलं पाहिजे आपण तात्या नेहमी म्हणायचे तात्या नेहमी म्हणायचे की मी गुलाल लावलाय बुक्का सुद्धा कोण लावणार आहे तुमच्या तुम्ही म्हणून आता मी बघतोय जे जे आमदार येत आहे प्रत्येक ही खोकेवाले सुरत मार्गे गुवाहाटीला जे पालती पडलेली ती का ती सारखी येते ती आणि एकच गोष्ट असते चार हजार कोटीचा निधी आणला पाच हजार कोटीचा निधी आणला आता अरे ही पाच हजार कोटी चार हजार जर निधी जर ओमराजेनं गोर्धनवाडीची जमिनी गुण आणला असता तर त्यानं मनो निधी आणला म्हणून ही निधी गुणासा आहे दहा रुपयाचं साबण घ्यायचं म्हणलं तर एक रुपये ऐंशी पैसे जीएसटी आहे शंभर रुपयाचं शॅम्पू घ्यायचं म्हटलं तर अठरा रुपये जीएसटी आहे चेडी घ्यायची म्हणलं तर जीएसटी आहे माणूस वर गेल्यावर पोहोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे तुमच्या कष्टाचे टॅक्सचे पैसे तुम्ही आम्हाला आमदार केलं तुम्ही आम्हाला खासदार केलं तुम्ही आमचं सरकार बनवलं म्हणून अधिकार आले म्हणून तुमच्यासाठी खर्च केले तर बांधवानो ह्याच्यात उपकाराची भाषा पाहिजे का कर्तव्याची कर्तव्याची ओमराजेनं कधीही कुठल्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं नाही कारण तुम्ही खासदार केलं म्हणून अधिकार आला जर नसतं केलं तर कुठून केलं असतं पण मी बघतोय साहेब पाच हजार कोटी पाच हजार कोटी साहेब आता आपण आल्यापासून बघताय परंडा शहरात फिरताय सगळ्या तालुक्यात भूम परंडा वाशीमध्ये अशीच परिस्थिती आहे की गाडीत माणूस बसला की गाडीचा ड्रायव्हर मला म्हणायला लागला काय म्हणायला लागला गाडी सारखी अशी करते म्हणली कमळाबाई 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 अरे म्हणलं अशी का करते र गाडी ही नाही नाही दादा म्हणली ही पाच हजार कोटीचा विकास जी ती खालून सारखा झटके द्यायला लागलाय म्हणला काय विकास आहार विकास मला वाटतय डोळ्यानं दिसतंय बघितलंय आपण जी कुठली कामच झाली बांधवानो नगर पार्टी फाट्याच्या रस्त्याचं काम महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी झालंय इकडचं काम सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असताना झालंय त्याच्यानंतर निसता आम्ही कोटीच्या कोटी उड्डाणन कोटीच्या कोटी घोषणा ऐकतोय प्रत्यक्षात जमिनीवर मात्र एक पैशाचाही विकास त्या ठिकाणी झालेला त्यात दिसत नाही बांधवाणो मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की साहेब देशाचे कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटी रुपयामध्ये देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं होतं बहात्तर हजार कोटीमध्ये पण तुम्ही जी म्हणता बाई और बहिण ह्या पटुशांनी काय केलं माहितीये का तुम्हाला काय केलं सोळा लाख कोटीचं बावीस उद्योगपतीचं कर्ज माफ केलं सोळा लाख कोटीचं मला सांगा बहात्तर हजार कोटी जर देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज पूर्ण माफ होत असेल तर सोळा लाख कोटीमध्ये सतरा वेळेस देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं सतरा वेळेस एकदाही केलं नाही एकदाही केलं नाही ह्या पद्धतीनं कार्यपद्धती असणारी ही सगळी माणसं आहेत आता यांचा ठाव ठिकाण वेळीच ओळखा आणि ह्या गद्दारीला गाडण्यासाठी आता तुमच्या सगळ्याची इमानदारी फार महत्वाची आहे राहणार का नाही कडप आता बघतोय साहेब दोन महिन्यापासनं दुसरी कुठली योजनाच नाही कुठली लाडकी बहीण का आठवली हो लाडकी बहीण लाडक्या बहिणीला एकनाथ शिंदे साहेब तुम्ही ज्या दिवशी मुख्यमंत्री झाला त्या दिवशी जर बसल्या बसल्या दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला द्यायला चालू केले असते जसं उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री म्हणून महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बसल्याच्या नंतर त्या मध्ये मुख्यमंत्री झाल्या झाल्या आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं दोन लाख रुपयाचं कर्ज त्यांनी उद्धव साहेबांनी माफ केलं होतं बांधवानो साहेबांनी मेळावा घेतला नाही साहेबांनी जाहिरात केली नाही माफ करून टाकलं कुठली निवडणूक येते काय जी वाट बघितली नाही पण ह्या माणसाने लाडकी बहीण कधी आठवली यांना ला लाडकी बहीण आठवली कधी लोकसभेचं निबार रुमन यांच्या पाठणात बसल्यावर यांना बहिणीची आठवण झाली तवर बहीण आठवली नव्हती तुम्ही जर मुख्यमंत्री झाल्या झाल्या बहिणीला पैसे द्यायला चालू केले असते तर निश्चित आम्ही सुद्धा तुमचा इथं जाहीर व्यासपीठावर सत्कार केला असता पण तुम्ही केवळ स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी हे सगळा खटाटोप चाललाय म्हणून ही लाडकी बहिणी योजना नव्हे तर लाडकी खुर्ची योजना बांधवानो हे सुद्धा आता सामान्य माणसानं लक्षात येणं गरजेचं आहे आणि फोन येते का नाही तो लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का म्हणून येते का नाही हा आता मला सांगा साहेब या लाडक्या बहिणीच्या मला वाटते काय म्हणायचं त्यात पुंगी टाकायचं पुंगीत मात पाणी टाकायचं काम आपण केलंय कसं कसं आपण जी पंचसूत्री जाहीर केली ही आता सांगायले होते दीड हजारचे आमचं सरकार आल्यावर आम्ही एकवीसशे करू म्हणून सांगायचे ते नाही पण बांधवानो महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर त्या पंचसूत्रीप्रमाणे या लाडक्या बहिणीला जे मानधन दिलं जातंय ते महिना तीन हजार रुपये त्या ठिकाणी दिलं जाणार आहे हे सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्या आता ही जी दीड हजार जी पी पाणी कुठं वाजवी भेटायची मला ही लक्षात घ्या बांधवान दुसरं सगळ्यात महत्वाचं महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचं कर्ज तीन लाख रुपयापर्यंत माफ करायचा निर्णय त्या पंचस्प्रितीमध्ये त्या ठिकाणी घेतला गेला बांधवानो जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतील त्यांच्यासाठी पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान आणि सगळ्यात महत्वाचं पाच लाख रुपयाचं तुम्ही ते आरोग्य कार्ड घेऊन गेल्यावर डॉक्टर तुम्हाला सांगते पहिल्यांदा हा आजार बसत नाही ह्या गोळ्या बसत नाही हे ऑपरेशन बसत नाही मग ही कार्ड घेऊन कुठे हिंडायचे बोल नाही <laughs> ही अवस्था आहे त्या काळची आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपयाचा तुमचा आरोग्य विमा त्या ठिकाणी द्यायचा निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतलाय बातम फक्त मुलींच्या शिक्षण फ्री करो म्हणून घोषणा या सरकारनं केली पण मुलींचं आणि मुलांचं दोघांचं शिक्षण घोषणा नाही तर त्या ठिकाणी मोफत द्यायचा निर्णय महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीमध्ये आहे बांधवानो विषय बरेच आहेत असंख्य आहेत मला आपल्या सगळ्याला एवढंच सांगायचं प्रामाणिकपणे सांगायचं आहे की एखादा समाज जेव्हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उतरतो समाज रस्त्यावर उतरल्याच्या नंतर लाखो शेकडो लोक रस्त्यावर उतरल्याच्या नंतर ते आंदोलन कोणत्या का समाजाचा असं ना त्या समाजाचा सन्मान करणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे साहेब आम्ही त्या मराठा आंदोलनाचा सन्मान केला पण काही काही लोक त्या ठिकाणी या मराठा आंदोलकाला म्हणायचे की आमचं सरकार आल्यावर तुम्हाला मराठा आंदोलनाची खास सुटली का नाही बांधवानो आहे का नाही लक्षात आहे का नाही लक्षात धनगर समाजाचं सुद्धा तसंच फसवणूक करायचं काम या सरकारनं केलं की आमचं सरकार आल्यावर चौथ्या का तिसऱ्या कॅबिनेटला आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय घेऊ पण बांधव तोही निर्णय या सरकारनं घेतला नाही अनेक विषय आहेत असंख्य विषय आहेत पण मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार आता आपण सगळ्यांनी सामान्य जनतेनं करणं गरजेचं आहे आज आपल्या सगळ्याला माझी एवढीच विनंती आहे की आता तुमच्याकडे जास्त काय फक्त साहेब काळजी करायचं कारण नाही परवा रणजित पाटलांचा फॉर्म भरून त्या रॅलीतून मी महागाई येत होतो आपल्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराची रॅली होती माणसं भरपूर होती पण मला सांगा अर्धा किलोमीटर त्या माणसात त्या माणसातून मी येत होतो एका तरी माणसानं मला बोलावं माणसं जणू नजरे नजरेत मला सांगत होती दादा वीस तारखेपुस्तूर काय हात धुवून घ्यायचंय ती जी होत्या आम्हाला वीसला आमचं मतदान ती काय अशा त्यांच्या नजरा सांगत होत्या बोलत होते आणि आपण बघितलंय लोकसभेला सुद्धा कोट्यावधी रुपयाचा पाऊस पडून अक्षरशः पैशाची अतिवृष्टी होती आता पैशाची ढगबुटी होईल पण ढगबुटी झाल्याच्या नंतर सुद्धा बेमानी बे बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानी करणं जगातली सगळ्यात मोठी इमानदारी असते हे मात्र पक्क लक्षात ठेवा साहेब खरंच या तालुक्याचे मानव तेवढे आभार कमी आहेत मानव तेवढे ऋण कमी आहेत या तालुक्यानं माझ्या लोकसभेमध्ये विदान संगान ओम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघानं एक्क्याऐंशी हजार मताची लिस्ट ह्या ओमराजेच्या पाठीमागे दिली बांधवानो त्यावेळेस मी उभा होतो आज माझी सगळ्या शिवसैनिकांना कळकळीची विनंती आहे राहुल भाई स्वतः उमेदवार आहे समजून रणजित ज्ञानेश्वर तात्यांनी स्वतः उमेदवार आहे समजून त्या ठिकाणी या ओमराजेला एक्क्याऐंशी हजार मताचं मताधिक्य देण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेऊन परिश्रम घेतले होते आता वेळ आपली आहे बांधवानो ही गद्दारी काढण्यासाठी ही गद्दारीची कीड काढण्यासाठी उद्याच्या येणाऱ्या एकोणीस तारखेला आपल्याला सगळ्याला मतदान करायचंय ती मी तपासित असतो सांगतो मला माहिती ती म्हणलं पण भाषण आपलं पार्जा द्यायला लागले खरंच ऐकायला ती का नाही ती बघावं लागते तपासणी माहिती बी टेस्टिंग होऊन जाईल कडप असतो मी एकोणीस मधल्या मधल्या खाट दिशी उत्तर आलं तुमचं काय आहे म्हणजे तारीख पक्की लक्षात आहे तुमच्या म्हणून बांधवानो येणाऱ्या वीस तारखेला इथं तर मी गोळ घातलाय बरं का जरा एक मशीन आहे त्या मशीनच्या चौथ्या नंबरला त्या ठिकाणी राहुल भैया मोटे यांचं नाव आहे बरोबर आहे त्या मशीनच्या पुढं भैयांचं चिन्ह कुठलं आहे हां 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 आजी दादा कृपा <laughs> आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस कितव्या नंबरला आहे कितव्या नंबरला आहे आणि ती जसा रडीचा डाव खेळते तसा आता सुद्धा रडीचा डाव खेळायलेत दोन नंबरच्या मशीनवर दोन नंबरला सुद्धा राहुल भैया यासारखंच नाव असणार एक नाव आणलंय त्यांनी पण बांधवानो मतदान करत असताना जी मशीन फुल भरलेली आहे फुल भरलेली मशीन जी आहे त्या मशीनवर एक नंबरच्या मशीनवर व्यवस्थित जायचं कुत्रा मागं लागल्यासारखं मतदान करायला जायचं नाही शांततेत जायचं नाहीतर लय उल्हास असतं इथली लय उलाशी होती बघा ह्या कोपऱ्यात त्या आता जरा थंड बसली ती लय उलास ती उल्हास करून त्या चिमणीला वीस हजार मतं पडली होती म्हणून ध्यान करून जायचं व्यवस्थित चार नंबर पूर्ण भरलेली मशीन बघायचं चार नंबरचं नाव वाचायचं राहुल मारुद्र बाप्पा मोठे असं नाव आहे या नावाला घेता वाचता येत नसेल तर ही चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस ही नीट बघायचं आणि बघून पुन्हा बघून त्या चार नंबरचा मोर्च चा बटन दावायचं त्याच ठिकाणी आपण समजून जायचं की कातारी काढायला आपल्या एका मताचा हातभार लागलेला आहे बरेच विषय आहेत पण साहेबांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना ऐकायचंय आज खरंच प्रामाणिकपणा काय असतो लोकशाही काय असते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये काय शक्ती आहे काय ताकद आहे जी लोक म्हणायचे अब्की बार चार सो पार मला वाटतं त्या लोकांना संविधानाला पाया पडायची वेळ त्या ठिकाणी या जनतेनं दाखवून दिली साहेब आणि खरंच साहेब मी आपला आदर्श घेतो की इतकं वय झालेलं असताना सुद्धा स्वतःची तत्व स्वतःची विचार खरंच माणसाला सरळ कसं करायचं आणि लोकांचं मत आपल्या पाठीमागं कष्ट करून प्रामाणिकपणे काम करून मला वाटतंय पवार साहेबांनी जसं आपलं म्हणणं त्या ठिकाणी महाराष्ट्रात पटवून दिलंय साहेब इथून पुढची कित्येक तरुण पिढी तुमचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी राजकारण करेल अशा पद्धतीचं आपलं राजकारणातलं आचरण आहे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की चार नंबरच्या बटनाच्या पुढचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून राहुल भाई यांना त्या ठिकाणी विधानसभेत चौकार मानायची संधी द्या ही विनंती करून आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय भारत